महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू व भगिनी तसेच इतर मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 12 मार्च ते शनिवार दिनांक 15 मार्च या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. तसेच दर रविवारी दैनिक ॲग्रोवन सकाळ या वृत्तपत्रातून मी आठवड्यासाठी जिल्हावार हवामान अंदाज व त्यावर आधारित कृषी सल्ला देत आहे. आता आपण या आठवड्यात हवामान कसं राहील याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 12 मार्च ते शनिवार दिनांक 15 मार्च या काळात महाराष्ट्रावर 1008 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील. याचाच सरळ अर्थ असा आहे की कमाल व किमान तापमानात 2 अंश सेल्सिअसने वाढ होईल. तापमान वाढल्यानं हवामान उष्ण राहील. कोकण आणि विदर्भात दुपारी उष्णतेच्या लाटा जाणवतील. हवामान काही भागात अंशतः ढगाळ राहणं शक्य आहे. कोकणात किमान तापमान व कमाल तापमान वाढेल. कमाल तापमान 37 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. उत्तर महाराष्ट्रातील काही भागात ते 40 अंश सेल्सिअसपर्यंत वाढेल. मराठवाड्यात ते 39 अंश सेल्सिअस तर विदर्भात 40 अंश सेल्सिअस आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात 39 ते 41 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान वाढणं या आठवड्यात शक्य आहे. आता आपण कृषी सल्ला याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. गव्हाची कापणी व मळणी करावी. हळद शिजवून वाळवली असल्यास पॉलिश करून ठेवावी. उन्हाळी हंगामातील भुईमूग, बाजरी, मूग या पिकांना 8 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावं. जनावरांना व कुक्कुटपालन पक्ष्यांना योग्य प्रमाणात पाणी द्यावं. आता शेतकरी प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया. श्री विशंबर भालेराव विचारतात की ऊसाला किती दिवसाच्या अंतराने पाणी द्यावं? उन्हाळी हंगामात ऊस पिकाला 8 ते 10 दिवसाच्या अंतराने पाणी द्यावं. अशोक जयवाल विचारतात की त्यांचे गव्हाचे पिकाची कापणी, काढणी, मळणी थोड्या दिवसात होईल, तर हवामानाचा अंदाज सांगा. सध्या तरी 8 ते 10 दिवसात पावसाची शक्यता नाही, काळजी नसावी. श्री जनार्दन निकम विचारतात की आता कांदे लावणे किती योग्य होईल?
खर्चही निघणार नाही. मात्र मला त्यांना सांगायचं आहे की सध्या कांदे लावून कांदे 5 जोडी विकल्यास आपल्याला निश्चित फायदा होईल. उन्हाळी हंगामात भाजीपाल्याला चांगली मागणी असते, पण चांगला दरही मिळतो, तर तसं करायला काही हरकत नाही. श्री विजयनाथ शिंदे, श्री राहुल पाटील, श्री सोमनाथ गजी आणि बाळासाहेब लांडे विचारतात की 15 दिवसाचे अंदाज द्या आणि मार्च महिन्यात अवकाळी पाऊस आहे का तेही सांगा. आता मी आपल्याला दर बुधवारी 4 दिवसाचा आणि दर रविवारी 8 दिवसाचा अंदाज देतो. येत्या 15 दिवसात महाराष्ट्रातील काही भागात हवामान ढगाळ राहणं शक्य असून दिनांक 22 मार्चपर्यंत तरी पावसाची शक्यता नाही आहे. त्यामुळे काळजी करण्याचं सध्या तुम्हाला कारण नाही आहे. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय या सदरात आपण थोडक्यात माहिती घेऊया. भिकाजी दंदाळे, श्री हेमंत पासमे, श्री सुरेश निचित, श्री अप्पू माळी, श्री मेघराज मोराळे, श्री अशोक रामचंद्र पाटील, श्री दगडू पाटील, श्री उद्धवराव मगर, श्री राहुल पाटील आणि श्री महेश शिरोळे, श्री मंगेश निकम आणि श्री बाळासाहेब चव्हाण पानगाव लातूर यांनी मला धन्यवाद दिलेत. त्यांचा मी आभारी आहे, ऋणी आहे. श्री मंगेश निकम विचारतात की मी कुठे राहतो. यापूर्वी मी नारायणपेठ पुणे येथे राहत होतो. आता सध्याला बाणेर भागामध्ये मी राहण्यास आलो आहे. तर श्री बाळ चव्हाण मला म्हणतात की यंग मॅन अशी ती उपमा देतात आणि पुढं म्हणतात की मला सल्यूट करावा असं वाटतो. त्यांचं एकदम बरोबर आहे. त्याला कारण सांगतो की मी आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे काय अभ्यासक्रम असतात ते 2023मध्ये मी ॲटमॉस्फिअर अँड क्लायमेट सायन्सेस हा कोर्स, आंतरराष्ट्रीय दर्जाचा कोर्स, 80 देशातले शास्त्रज्ञ त्या परीक्षेला बसले होते. तिथं मला उत्कृष्ट दर्जा मिळाला. तसं मला सर्टिफिकेट पण मिळालं. आता 2023मध्ये हे करत बसण्याचं खरं काही वेळ नाही आहे, पण तरी पण त्यांनी म्हटलं की यंग मॅन, त्याप्रमाणे मी काम चालू ठेवलं आहे. 2024मध्ये सॅटेलाईट मेट्रॉलॉजी हा साऊथ आशिया मेट्रॉलॉजिकल असोसिएशनने आयोजित केलेला कोर्स मी पूर्ण केला. ऑनलाईन कोर्स असतो. दर शनिवारी 3 ते 5मध्ये हा कोर्स मला अटेंड करावा लागतो. मी करतो अटेंड. 40-50 देशातले हवामानशास्त्रज्ञ त्या असतात. तर 2025मध्ये मी रडार मेट्रॉलॉजी हा कोर्स पूर्ण केला आणि आता सध्याला मी ॲटमॉस्फेरिक डायनॅमिक्स हा कोर्स पूर्ण करतो आहे. त्यामुळं बाळ चव्हाणांनी म्हटल्याप्रमाणे यंग मॅन असंच उपाधी ती बरोबर आहे आणि माझं तशा प्रकारे प्रयत्न चालूच आहेत, काम करणं चालू आहे, नवीन नवीन आंतरराष्ट्रीय कीर्तीचं ज्ञान प्राप्त करणं ते पण सुरू आहे. तर आपण सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.